हा सर, आज राज साहेबांची सभा होणार आहे, त्या संदर्भात नियोजनासाठी बैठक झाली, कशी काय?
नाही, तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी कणकवलीला मान्य राजसाहेबांची राणेसाहेबांसोबत एक सभा झाली. त्याच प्रकारची एक सभा इथे कल्याण लोकसभा मतदारसंघात घ्यायचं मान्य राजसाहेबांनी ठरवलेलं आहे आणि ती सभा आमची 12 तारखेला कळवा खारेगाव इथे 90 फीट रोडला नियोजित केलेली आहे आणि त्या संदर्भात आज बैठकही झाली आमची सर्वपक्षीय. जास्तीत जास्त लोक त्या सभेला येतील अशी अपेक्षा आहे.
गटाचे कार्यकर्ते एकत्रित बैठक झाली. असं राजकीय चित्र वेगळं होईल असं तुम्हाला कल्पना होती?
नाही, निश्चितच. आणि आज काय आले नाही, हे मान्य राजसाहेबांनी जेव्हापासून पाठिंबा जाहीर केला तेव्हापासून आम्ही एकत्र आणि एकदम मनसे काम करतोय. कोणी असं कुठलेच हेवेदावे न ठेवता, पक्षीय भेदभाव न ठेवता आम्ही एकीने एका विचाराने चाललेलो आहोत. मान्य मोदी साहेबांना जो मान्य राजसाहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा दिलेला आहे त्याच अनुषंगाने आम्ही काम करतो.
दोन्ही ठाकरेंची सभा लागोपाठ होते, कल्याण लोकसभेसाठीच होणार आहे, तर कुठले ठाकरे वरचं ठाकरे?
काय विषयच नाही, मान्य राजसाहेबांच्या कंपॅरिझन कोणाशी होऊच शकत नाही आहे <clears throat> आणि त्याच्याबद्दल मी काय बाकीच्या दुसऱ्या ठाकरेबद्दल मी काय बोलू इच्छित नाही, परंतु आमच्या सभा नेहमीच दणक्यात होतात, त्याप्रमाणे ही सुद्धा सभा जोरात होईल.